नमस्ते, मी किरण कृष्णात लेंगरे, राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ. आज या शेतकरी दादाला आपण जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती मिरचीसाठी. तर दादाला काय रिझल्ट आला ते आपण पाहूया. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, तुम्हाला मिरचीला आपलं प्रोडक्ट दिलं होतं जर्मन टेक्नॉलॉजीचं, ते काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
रिझल्ट म्हणजे अं, आधी एवढी ग्रोथ नव्हती सुरुवातीला.
बरं हां.
एक दहा दिवस बाकीची औषधं चालू होती, पण काय फरक वाटत नव्हता.
बर. बर.
कारण आपली माळाची जमीन आहे, त्यामुळं थोडंसं नत्राचं प्रमाण जास्त असतंय.
आपण- हां.
मग त्यांनी आम्हाला बुरशीनाशकमध्ये फंगो दिलं होतं आणि किपॉन एक दिलं होतं.
बरं हां. बरं हां.
किपॉन त्यांचं म्हणणं होतं की माती भुसभुशीत होते म्हणून त्यांनी दिलं होतं, कारण आपलं माळ रान आहे, खडकाचं रान असते, त्यामुळं त्यांनी किपॉन दिलं होतं.
बरं, हां. हां हां हां. हम्म.
त्यानंतर म्हणजे ग्रोथ ग्रोथ एक नंबर झाली.
बरं हां.
पहिली नव्हती एवढी, पण ग्रोथ एक नंबर झाली आणि काळपटपणा आजपर्यंत कमी झाला नाही अं, झाडांचा.
हम्म, हम्म. हां. बरं बरं. म्हणजे सुरुवातीपासून तुमचं म्हणणं आहे की सुरुवातीपासून काळपटपणा जे हो लाव औषधाची टेक्नॉलॉजी दिल्यापासून ते हाय ती ग्रोथ कमी झालेली नाही.
हां. हम्म, हां. अजून सुद्धा काळपटपणा आहे असा आहे. त्यांनी बाकीची पण दोन स्प्रेसाठी औषध दिली ती.
कॅल्शियम आणि सुप्रीमोची फवारणी घेतली होती त्या
सात दिवसाला ते त्यांनी स्प्रे सांगितला होता.
हां हां.
मग आपण सात दिवसाला ती स्प्रे घेत होतो.
हां. आज दादा किती दिवसाची मिरची आहे? कॅमेरा
आपले बेचाळीस दिवस झाला झाडा मिरचीला आज.
आज किती दिवस झाले? बेचाळीस दिवस झाले.
बेचाळीस दिवस
बघा दादा, शेतकरी दादा, आज बेचाळीस दिवसाचा प्लॉट हा मिरचीचा कसा दिसतोय बघा. काळोखी हा कमी सुद्धा झालेला नाही. जशी पहिलेपासून फवारणी केलेली आहे किंवा खालनं औषध दिलेलं आहे त्या प्रमाणानुसार पानाची रुंदी बिंदी बघा कशी आहे, कलरलाही कशी आहे. आज कली कळीचा या चार ते पाच दिवसानंतर दादा सगळी कळी बाहेर निघेल तुमच्या अपेक्षा, बरोबर आहे का?
हम्म, निघणार.
मग आता रिबुस्ट कॅल्शियमची फवारणी घेतली की सगळी प्रोसेस चालू होती मग आता ही बाकीची टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांनी वापरावी की नाही तुमच्या अपेक्षेनुसार?
चालू होती, काय अडचण नाही. नाही, वापरून एकदा अनुभव घ्यावा, कारण मी घेतलाय तसं सगळ्यांनी अनुभव घ्यावा त्याचा.
हां हां हां. म्हणजे खर्च उत्प खर्च कमी आणि उत्पन्न जादा.
खर्च खर्च काय हा एवढंच फवारणी, बाकी काय बाकीच काय नाही.
हां, तुम्ही दुसरं काय फवारलेलं नाही. मी जेवढं दिलं तेवढ्यावर तुमची मिरची आलेली आहे.
हा तेवढं टॉनिक म्हणून दुसरं काय नाही, एवढंच असलं चालू आहे.
हां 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 हां.
जर्मन टेक्नॉलॉजी दिलेलं तेवढंच चालू आहे.
बरं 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 बरं. म्हणजे तुम्ही समाधानी आहे वापरल्यानंतर?
हम्म, समा समाधानी, कारण रिझल्ट चांगला आहे.
हां, नाही रिझल्ट चांगला आहे म्हणून तर आपण तुम्ही नुसता स्टेटस बघूनच माझं वा- म्हणलं की बाबा औषधं द्या, मला मिरची लावा लागलोय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
मग मी काय म्हणलं दादा तुम्ही वापरून बघा, वापरल्याशिवाय समजणार नाही.
हम्म, हम्म. मी हीच त्याने सांगितल्यामुळं भुईमुगाला फवारलं होतं.
हां हां.
भुईमुग पण पूर्णपणे काळपट झालेला आहे.
बरं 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 बरं.
हां,
म्हणजे बेमुकाला सुद्धा तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट आलेला आहे. मी आपलं सहज फवारायचं म्हणून फवारलं होतं.
बरं बरं. हां हां हां.
रिझल्ट चांगला आहे.
बरं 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 बरं.
भुईमुगाला पण एक नंबर रिझल्ट आहे. हम्म.
चालतंय, नमस्ते.